आणि राखी घ्यायला खूप सारी गर्दी आहे. आमचे घेऊन झाले, आता निघतोय आम्ही. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता डबा वगैरे झाला आहे, थोडंसं आता ते किचनचे डबे वगैरे घासायचे आहे, किचन क्लीनिंग करायचे आज. पहिले चहा घेते, सई झोपली तोपर्यंत बरेच कामं उरकून घेते मी पटपट पटपट, आणि त्यानंतर पुन्हा भेटते. तर आज किचन क्लिनिंग करायची होती. डबे वगैरे तुम्हाला काल व्हिडिओमध्येही बोलले की डबे असं वाटतंय घासावं, तर मी काढलं सकाळी काम. तर डबा वगैरे झालेला होता आणि आम म्हणजे सईचे पप्पा मी तर आई ते मुंबईला गेलेले आहे. तर सई पण झोपलेली होती मस्त. तर म्हटलं चला सई झोपे प झोपलेली तोपर्यंत बाकीची सगळी पटपट कामे करून घेऊ. तर हॉलमध्ये तिची खेळणी वगैरे पडलेली असते, तर थोडा पसरा वगैरे आवरून घेतला, कारण हॉलमध्ये सगळा काही किराणा वगैरे डब्यांमधला काढून ठेवायचं होतं. कालच किराणा भरला, पण मला ते पटत नव्हतं. तर तुम्हालाही म्हटले मी डबे असं वाटतंय घासून घ्यावं, तर म्हटले चला आज घासूनच घेऊ. तर म्हटले काम काढण्या अगोदर ना बाहेरची झाडझूड झालेली होती आणि म्हटले बाहेर छोटीशी रांगोळी काढून घेऊ, परत पुन्हा आहे ना कामामध्ये विसरून जातो आणि रांगोळी वगैरे राहून जाते. तर म्हटले चला पहिले रांगोळी काढू, त्यानंतर हॉल स्वच्छ झाडून घेतला, कारण इथेच वस्तू वगैरे ठेवायच्या होत्या ना. आणि बाकीचे रूम मी सगळे काही नंतर आवरले. तर बघत राहा मी आज किचन क्लिनिंग कसं झाले. आणि आपलं किचन एकदम क्लीन आणि असं चकाचक सगळे काही भांडे असले की आपलं मनही प्रसन्न असतं आणि आपल्याला दुसरे काम पण जे करतो ना ते पण करायला असा मूड फ्रेश असतो. तर काल काय माझा मला कि किराणा वगैरे भरला, पण मला ते पटलंच नाही. म्हटले नाही आपण आज आहे थोडंसं काम वगैरे, आणि आज काही म्हणजे डबा झाल्यानंतर मला काही जास्त काम नव्हतं. म्हटले चला अहो एक तरी काम होऊन जाईल. तर आता सगळ्या डब्यांमध्ये किराणा भरून ठेवलेला होता, सगळे डबे डबे पुन्हा रिकामे केले. हे बघा जास्ती काही खराब नाही आहे, पण मग असे हात लागले जातात ना, तर हाताचे असे निशाणं होते. तर म्हटले घासूनच घेऊ. आणि त्या मागे पण थोडेसे ना असा पसारा झालेला होता, कारण माझा बड तर माझा बड्डे, सवासणींचा कार्यक्रम, भरपूर असे कार्यक्रम झाले ना. तर म्हणजे कुठली कुठली वस्तू कुठे ठेवायची तर मी आवरतच असायची, पण थोडाफार पसारा होऊनच जातो. तर म्हटले चला आज काही तो काम जास्त नाही आहे, तर डबे वगैरे थोडा पसारा वगैरे काढून घेऊ. तर डब्यांमधलं सगळं काही किराणा वगैरे ना मी सगळ्या डब्यांच्या बाहेर काढला आणि त्यानंतर सगळे डबे डबे रिकामे केले. आणि ऊन पण मस्त पडलेलं होतं आज, म्हटले ड घासल्यानंतर सगळे काही वाळून वगैरे छान जातील. हे बघा सगळे आता इथले रॅक रिकामी केलेली आहे. इकडे सगळं काही हॉलमध्येच इथं किराणा करून काढून ठेवला आहे आणि इथे सगळे काही डबे वगैरे काढून ठेवलेले. देवाच्या गाणे टी व्हीवरती चालू होते. सई मस्त झोपलेली होती आणि आता माझ्या कामाला मी सुरुवात करते. आणि असं घर चकाचक असलं की छान वाटतं. तर चला माझं किचन क्लिनिंग कसं होतं व्हिडिओ बघत राहा.
तर आता डबे वगैरे सगळे काही घासून झालेले होते. तर मागच्याच गॅलरीत इथे ना एका कापडातून त्यावरती सगळे काही डबे वगैरे ठेवले आता वाळेपर्यंत. म्हटलं तर हे डबे वगैरे वाळेपर्यंत घरातलं सगळं काही आवरून घेऊ. आणि मस्त छान असं वा ऊन पडलेलं होतं. अजून झाडांना वगैरे पाणी घालायचं बाकी होतं. तर माझं किचन पूर्ण मी घासून वगैरे धुवून वगैरे घेतला. आणि बरेच टाईम तुम्हाला मी किचनची पूर्ण सफाई कशी करते तर तुम्हाला दाखवलेले आहे. तर पूर्णपणे ना घासून धुवून घेतलेला होता. ते काही जास्त शूट घेता नाही आलं कारण सई पण उठली होती. तर ते काही धुताना शूट घेतलं नाही. तर कापडाने सगळं काही किचन पुन्हा एक स्वच्छ कापडने कोरडा केला. आणि हे कापड चांगलेलं होतं तर त्यानेच आहे ना मिक्सर वगैरे, तर तिथं माझी रॅक असते ती सगळी काही क्लीन करून घेतली, सगळी काही पुसून घेतली. कारण स्वयंपाक करताना थोडंफार आहे ना त्याच्यावरती धूळ जाऊनच म्हणजे म्हणजे फोडणीचं वाफ वगैरे जाऊन बसते. मीठ वगैरे स्वयंपाक वगैरे करताना आपले हात वगैरे लागले जातात. तर कप वगैरे सगळे काही धुवून ठेवलेले होते. तर म्हटलं चला आज मनावर घेतलेलं तर सगळीच क्लिनिंग करून घेऊ. किचन वगैरे धुवून झाला आणि माझी सई उठली. आणि सई सगळं काय काय खाते दाखव सगळ्यांना, काय खाते?
पावले.
काजू बदाम ड्रायफ्रुट्स खाते सकाळी सक सकाळी. आणि आपले भांडे पण मस्त सुकले गेले आणि आता ऊन पण कमी झाले, पण सुकले भांडे. आता भांडे वगैरे भरू आणि बाकीचे कामे करू. बाय बाय, तुम्ही खेळा. हो, सईने काय त्रास वगैरे देत नाही. हे बघा आता आहे ना किचन पण आपला मस्तपैकी क्लीन झाला आहे आणि हे पण ठेवून दिलेले आहे मी आता असं मस्त स्वच्छ पुसून वगैरे. आपला किचन ओटा झाला आहे. सईचा चहा वगैरे बिस्किट वगैरे खाऊन झालं आणि आता खाते ड्रायफ्रुट्स. चला आता आवरू. हे बघा किती सारा पसारा पडला आहे घरामध्ये, भरपूर सारा. पटपट पटपट आवरून घेऊ. डबे वगैरे स्वच्छ कोरडे झालेले होते उन्हामध्ये भरपूर सारे वाळले, कारण घरात लावरेपर्यंत आहे ना छान मस्त डबे वाळले गेले होते. तरी पण मी एका सुतक सुती कपडा आणला आणि त्याने सगळे डबे पुन्हा कोरडे केले. आणि आता सगळे काही किराणा वगैरे भरून ठेवते. जे जे आणि जे जे म माझे जे प्लॅस्टिकचे डबे आहे मी मिशो ॲपवरनं मागितले ना, त्यामध्ये मी कालच आहे ना सगळं काही किराणा वगैरे भरून ठेवलेला होता. म्हणजे जे आपल्याला लागेल तर रोजचं लागेल ते छोट्या छोट्या डब्यांमध्ये काढून ठेवलं होतं, तुमच्यासोबत काल शेअर केलं. तर खरंच म्हणजे ते डबे आणले ना उपयोगी पडतात, तेवढ्या मोठ्या डब्यांना हात लावण्याची जास्त काही गरज भासत नाही. तर मी जेव्हा घर आवरलं होतं तेव्हा घासले होते, तर आत्ता म्हणजे जास्त काही खराब होतीच नाही. पण असा कार्यक्रम वगैरे असला की म्हणजे सगळे येतात ना, तर थोडाफार हात लागला जातो, त्यामुळे डबे खराब होतात. तर आता सगळं काही किराणा वगैरे भरेल. आणि बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात की आम्हाला व्हॉट्सअप नंबर द्या, तर मी दोन व्हिडिओंमध्ये तुम्हाला आहे ना माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, ज्या ताईंना साडी खरेदी करायची असेल त्यांना. आणि आत्ताही ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला माझा नंबर देते, ज्या ज्या कोणी ताईंना साडी ऑर्डर करायची असेल ना त्यावरती नंबरवरती मला हाय करा, तर तुम्हाला मी लगेच माझ्या साड्यांचे फोटो वगैरे दिले जाईल. आणि कॅटलॉगही आहे, तर कॅटलॉग कसा बघायचा तर माझ्या प्रोफाईलवर क्लिक करायचं, त्यावरती लगेच तुम्हाला खाली क्लॅ साड्यांचे फोटो दिसतील. तर खूप छान छान आणि मस्त साड्या आहे आणि ज्या ताईंना मी पाठवल्या ना त्या ताईंनाही खूप आवडल्या. तर भर म्हणजे पोत वगैरे खूप छान आहे. तर त्यां दोन्हीही माझ्या म्हणजे ज्या साड्या गेल्या त्यांच्या छान म्हणजे मलाही छान वाटले की त्यांना साड्या आवडल्या. आणि हे बघा आता झाडांना वगैरे कोरडे झालेले होते. तर आता ऊन पडतंय ना, तर जेव्हा पाऊस होतो ना तेव्हा जास्त काही गरज भासत नव्हती, पण आता ऊन आहे, दोन तीन दिवसापासून भरपूर सारं ऊन आहे. तर पा झाडांना पाणी वगैरे टाकून घेतलं. तर चला आता माझे जेवण वगैरे झाले, किचन वगैरे क्लिनिंग झाले. उद्या हे रक्षाबंधन, राखी वगैरे खरेदी करायला मार्केटला जायचं आहे. आता आम्ही मार्केटला चाललोय. हे बघा सई पण मस्त तयार झाली आहे, अजून तिला तयार करायचं आहे. आवरल्यानंतर किती छान दिसतो ना किचन, मस्त चकाचक एकदम. हे बघा छान मस्त चकाचक करतोय किचन एकदम, म्हणजे असं प्रसन्न वाटतं. हे बघा मस्त सगळं काही क्लिनिंग करून घेतली मी, खूप सारं काम निघालं होतं आज. आपलं फ्रीज वगैरे सगळं काही क्लिनिंग झालेलं आहे.
आणि हे बघा घसल्यानंतर हे बघा किती क्लीन दिसतंय, किती चमचम करताय डबे मस्त. तर खालचे अजून बाकी आहे, तर स्टीलच घसले आज मी. हे बघा आपले रॅक आवरलंय. <laughs> मला ओढणी आणून दिली का? घर पण आवरलंय. आणि सक सकाळी माझी देवपूजा वगैरे झालेली होती. हे बघा देवपूजा वगैरे मी सकाळीच झालेलं होतं सगळं काही. कपडे वॉश वगैरे करून ठेवलेले होते, कारण बाहेर मस्त ऊन पडलेलं होतं, तर भरपूर सारे निघाले होते. आज मीच म्हटले चला आवरून घेऊ, कारण घर आवरायला काढलं की भरपूर सारे कपडे निघतात धुण्यासाठी. आणि त्यानंतर मी मार्केटला आले आणि मार्केटमध्ये आल्यानंतर भरपूर जोरात पाऊस सुरू झाला. तर जसं चालू झाला ना तर थांबायचं काय नावच घेईना. तर इथेच मा आम्ही एका शॉपमध्ये मम्मी आणि मी आलेले होते, ते तिथंच शॉपमध्ये थांबलो. थोडासा पाऊस कमी वा होण्याची वाट बघत होतो, पण पाऊस काही कमी होत नव्हता. आणि म्हटले आता इथे किती वेळ उभं राहिलं तरी पाऊस काही थांबणार नाही. तर म्हटले चला आम्हाला राख्या वगैरे घ्यायच्या होत्या, थोडासा भाजीपाला घ्यायचा होता, पण भाजीपाला काही घेतला नाही, कारण पाऊसच था एवढं जोरात येत होता ना. म्हटले ओलं होण्यापेक्षा तर राख्या घेऊ आणि घरी निघून जाऊ, कारण सईला आहे ना मम्मीच्या घरी ठेवलेलं होतं. आणि बघा ना मार्केटमध्ये खूप छान आणि मस्त मस्त अशा ना लहान मुलांसाठी पण अशा डॉलच्या, लाईटीच्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये अशा ना राख्या आलेल्या आहे. भरपूर सारी गर्दी होती, म्हणजे इतका जोरात पाऊस होता बाहेर आणि तरीही बायकांची भरपूर सारी ना राखी घेण्यासाठी गर्दी चालली होती, कारण प्रत्येकाच्या प्रत्येकाला गावाला जाण्याची घाई असते. रक उद्या रक्षाबंधन, त्यामुळे आजच राखी खरेदी करायला भरपूर सारी गर्दी आणि त्यामध्ये पाऊस. तर भरपूर म्हणजे आम्ही ही राख्या वगैरे खूप बघितल्या. हे बघा लाईटीच्या वगैरे, म्हटले चला शिवून त्यांच्यासाठी थोड्या लाईटी वगैरे घेऊ, पण म्हणजे त्याची प्राईस खूप जास्त आणि टिकायला एक मिनटं पण टिकणार नाही अशा काही राख्या काही काही. तर म्हटले नको, जी आपल्या हातामध्ये राहील तर तशाच राख्या घेऊ. तर हे बघा खूप मस्त आणि छान अशा राख्या होत्या खरंच मार्केटमध्ये. तर मम्मीनेही घेतल्या, मीही घेतल्या आणि भरपूर ताई इथे माझ्या भरपूर सबस्क्रायबर ताई इथे मला भेटल्या, तर त्याही राखी घेण्यासाठी चाललेल्या होत्या.
शुभ म्हणते पाच जणांना घेरल्या, मग मी दुसऱ्यांना कोणाला घेणार?
चला भरपूर पाऊस येतोय आणि राखी घ्यायला खूप सारी गर्दी आहे. आमचे घेऊन झाले, आता निघतोय आम्ही. चला
इथून जाऊ ना.
चला. सई झोपली का?
खूप सारा भारी जोरात पाऊस आहे, थांबायला पाऊस काय थांबायला नाव घेत नव्हता, पूर्ण ओलं चिम झालंय. चला भेटते पुन्हा. तर थंडी वाजायला लागली होती, एवढं ओलं होऊन आलेलो होतो. तर आल्या आल्या मम्मीने सगळ्यांसाठी इकडे चहा ठेवलेला आहे आणि त्यानंतर आता मी घरी जाईल. तर सईचे पप्पा आल्यानंतरच घरी गेले, कारण पाऊस थांबायला नावच घेत नव्हता. तर सहा साडेसहा वाजता पाऊस थांबला आणि तेही ड्युटीवरून आले. तर घरी आल्यानंतर आमचा छान असा मेनू झाला काय तर बघा व्हिडिओमध्ये. तर मस्त की पावडे तळले, कारण बाहेर मस्त रिमझिम पाऊस अजून चाललेला होता आणि आम्ही ओलं होऊन आलो. तर म्हटले चला काहीतरी असं तळलेला पदार्थ खाऊ मस्त गरमागरम. तर मस्तपैकी घरी होममेड पावडे केले मी. तर भरपूर वेळेस रेसिपी शेअर केली आहे, आत्ता काही शेअर केलेली नाही आहे. तर चला खूप जोरात पाऊस होता आणि मार्केटमध्ये गेले होते मम्मीसोबतच, म्हणजे मला पण खरेदी करायची होती ना, तर राख्या वगैरे घ्यायची होती, पण खूप जास्त पाऊस, पावसामध्ये तर जेवढं भाजीपाला पण घ्यायचा होता मला, पण पावसामुळे काही जमलं नाही. भरपूर वस्तू आणायच्या राहिल्या, पण राख्या वगैरे घेऊन आलो. खूप सारी गर्दी पाऊस असला होता तरी पण. आणि आता आल्यानंतर बाहेर मस्त पाऊस चालू आहे अजून मस्त रिमझिम. तर मस्त गरमागरम पावडे करते, बऱ्याच दिवसापासून तळलेले पदार्थ केलेलेच नव्हते. म्हटले चला आता मस्त गरमागरम पावडे करूया. आणि आता घरी आलेले आणि मिस्टर आले होते ड्युटीवरून, तर त्यांना घेऊन आले आम्हाला तिकडूनच, कारण पावसामुळे आम्ही पण अटकलो होतो तिकडेच. हे बघा, तर थोडंसं सामान आणलंय, तर म्हटले चला बसल्या बसल्या आपण राखी तयार करू, उद्या आहे रक्षाबंधन. तर आमचे पावडे वगैरे खाऊन झाले, आता मी राखी बनवते. तर मार्केटमधून घेऊन आलेली आहे, पण माझी इच्छा आहे माझ्या हाताने राखी बनवण्याची, तर आता मी राखी बनवते, बघा कशी बनवते. तर म्हटले चला घरी बसल्या बसले आपण घरी राखी तयार करू. तर मार्केटमधून काही राख्या घेऊन आलेले होते आणि राख्या बनवण्याचं सामानही घेऊन आलेले होते. तर म्हटले चला बसल्या बसल्या घरी छान अशा आपल्या हाताने बनवलेली राखी आपण तयार करू. आणि कशी केली आहे तर तुम्हाला ते सगळं व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर खरंच खूप छान आहे, मस्त अशा आहे ना होममेड राख्या होतात आणि आपल्या हाताने बनवण्याचा आनंदही एक वेगळाच असतो ना. तर चला इथंच आज तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.